दर्शक हो, आता पाहणार आहोत एक विशेष बातमी.
सोलापूर महानगरपालिकेमध्ये एकोणीसशे पंच्याण्णव नंतर सेवेत कार्यरत असलेल्या दोनशे एकोणपन्नास रोजंदारी आणि बदली कामगारांना सेवेत कायम करण्यासंदर्भात विधिमंडळ विधान भवन मुंबई येथे गुरुवारी विधानसभा उपाध्यक्ष अण्णासाहेब बनसोडे यांच्या समिती कक्ष येथे नियोजन बैठक पार पडली. कोल्हापूर महानगरपालिकेतील पाचशे सात रोजंदारी आणि बदली सेवकांना सेवेत ज्या पद्धतीनं कायम केलं आहे, त्याच पद्धतीनं सोलापूर महानगरपालिकेतील कार्यरत दोनशे एकोणपन्नास रोजंदारी आणि बदली सेवकांना कायम करावं, याबाबत सकारात्मक प्रस्ताव पाठवा. त्यानुसार शासन स्तरावरील निर्णयासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. कामगार कल्याण आणि त्यांच्या हक्क न्याय अबाधित ठेवण्यासाठी आम्ही सदैव सोबत आहोत, अशी ग्वाही त्यांनी दिली. या बैठकीस विधानसभा उपाध्यक्ष अण्णा बनसोडे यांच्यासह सोलापूर महानगरपालिकेचे आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे संवाद साधला आणि प्रत्यक्ष बैठकीस अतिरिक्त आयुक्त रवी पवार, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेश उपाध्यक्ष आनंद चंदन शिवे, नगर विकास विभागाचे अव्वल सचिव जयंत वाणी, कक्षाधिकारी शिल्पा कवळे, माजी नगरसेवक गणेश पुजारी, खाजगी सचिव परदेशी तसंच खाजगी सचिव विधानभवन मुंबई प्राध्यापक अविनाश शिंदे, कामगार प्रतिनिधी आरोग्य निरीक्षक धीरज वाघमोडे, गौतम नागटिळक, दीपक वाघमारे, राजाराम लोखंडे, अमर सोनकांबळे आदींची उपस्थिती होती.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.